नमस्कार, आपण आला आहोत अ, सांगनुरे जो इकडे खिरेश्वर जाणारा रस्ता आहे, पिंपळगाववरून जो रस्ता येतो, रिंग रोड आहे, हा धरणाच्या पलीकडचा रस्ता आहे आणि ह्या रस्त्याला पंधरा कोटी रुपये मंजूर झाले होते. पंधरा कोटीचा हा रस्ता आहे. मागील सात ते आठ महिन्यापूर्वीच या रस्त्याची खडीकरण, डांबरीकरण जे आहे ते एक लेअर याचा झालेलं आहे. पण आपण पाहू शकतो कशा प्रकारे हे काम झालं आहे. या ठिकाणी अधिकाऱ्यांचं लक्ष आहे की नाही काय माहीत नाही आहे, परंतु हे बघा, हे अशा प्रकारे हे काम झाले. हे बघा, म्हणजे याच्या खाली डांबर टाकले का नक्की सवाल आहे. हे बघा, खर तर हे अशा प्रकारे जी कामं आहे, हे खड्डे, या ग्रामीण भागाच्या गाड्या बघा, आताही त्या एस टीचा दरवाजा निघालेला आहे, परंतु तो विषय नाही आपला. खरं पाहिलं तर गेलं तर ह्या भागामध्ये येणारा पर्यटनचा हा हा देखील रस्ता आहे आणि या ठिकाणी अनेक वाड्या वस्त्या आहेत. त्या रस्त्यांना हा जोडणारा हा रस्ता होता, म्हणजे पिंपळगाव जोगा यापासून हा रस्ता येतो तर थेट डायरेक्ट खिरेश्वरपर्यंत. या रस्त्यावरती अंदाजे पंधरा कोटी रुपये या रस्त्यावरती पडलेले आहेत आणि पंधरा कोटीचा हा रस्ता आहे. परंतु हा रस्ता जर आपण जर पाहायला गेलं तर हे बघा, हे अशा प्रकारे हे सगळं निघत आहे. हे बघा, हे म्हणजे अशा प्रकारे हे सगळं, हे बघा, म्हणजे म्हणजे काम हे कशा प्रकारे झालंय, का अधिकाऱ्याचे लक्ष देत नाही. हे बघा, सात ते आठ महिने या रस्त्याला होऊन गेले आहेत. तर मग हा असा अशा प्रकारे जर ही कामं असतील ग्रामीण भागामध्ये, मग याकडे लक्ष का देत नाहीये? अनेक वेळा स्थानिक लोक तक्रारी करतात, आम्ही देखील प्रेसच्या माध्यमातून आम्ही देखील आवाज उठवतो, परंतु याकडे का लक्ष देत नाहीये? माझी विनंती आहे की जे काही अधिकारी असतील किंवा जे काही ठेकेदार असतील यांनी कामं चांगल्या प्रकारे ग्रामीण भागामध्ये करावी आणि जे काही रस्त्यांची जी अवस्था आहे ती कुठेतरी बदलली पाहिजे. ग्रामीण भागाचं दळणवळण चांगल्या प्रकारे वाढलं पाहिजे आणि हा जो या या मार्गावर जी असणारी जी गावं आहेत, ज्या वस्त्या आहेत, आता बऱ्याच ठिकाणी या ठिकाणी काही हॉटेल व्यवसाय देखील झाले आहेत, रो लोकांना रोजगार देखील या ठिकाणी उपलब्ध होत आहे. परंतु रस्ते जर चांगले असतील, तालुका पर्यटन झालं आहे, परंतु रस्ते जर चांगले असतील तर नक्कीच आपल्या तालुक्यामध्ये चांगल्या प्रकारे पर्यटक येणार आहेत. पर्यटक देखील चांगल्या प्रकारे येऊन आपल्याला त्याचा आर्थिक जो काय उत्पन्न आहे ते आपल्याला मिळणार आहेत. म्हणून विनंती आहे की हे रस्ते चांगल्या प्रकारे व्हावेत. सार्वजनिक बांधकाम विभागाचे जे काही अधिकारी असतील त्यांनी याकडे लक्ष देऊन या रस्त्याची पाहणी करावी आणि याच्यावर योग्य ती कारवाई करावी.